राष्ट्राच्या पुनरुत्थानासाठी समर्पित भावनेने कार्य करणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत सेवा पंधरवडा राबवण्यात येत आहे. या काळात महसूल विभागाच्या वतीने विविध शिबिरे तसेच उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्यानुसार छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान पनवेल तालुक्यात राबवण्यात येणार आहे. या उपक्रमांतर्गत पनवेल तालुक्यातील धोदानी येथे ग्रामीण गावातील रस्ते, गाडी मार्ग, पायरस्ता, शेत पाणंद रस्त्यांचे सर्वेक्षण तसेच वृक्षारोपण आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत शुक्रवारी झाले. या कार्यक्रमाला उपविभागीय अधिकारी पवन चांडक, अप्पर तहसीलदार जितेंद्र इंगळे, रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राजेंद्र पाटील, अमित जाधव, नेरे मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, माजी पंचायत समिती सदस्य राज पाटील, विहीगर विभागीय अध्यक्ष सुनील पाटील, युवा मोर्चा तालुका सरचिटणीस विश्वजित पाटील, सरपंच शांताराम चौधरी, माजी नगरसेवक नरेश ठाकूर, माजी सरपंच राजा भोईर यांच्यासह पदाधिकारी, अधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
वर्षानुवर्ष आपल्याला कल्पना आहे की पिढ्यानपिढ्या अनेक वेळेला शेतावर जायचे रस्ते, हे रस्ते प्रत्यक्षात दुसऱ्या कोणाच्या तरी मालकीचे असतात. शेतावर जाण्याचे, स्मशानभूमीवर जाण्याचे, तलावाकडे जाण्याचे, या संदर्भामध्ये जे काही शासनाच्या सातबाऱ्यावरती नोंदी असतात त्या वेगळ्याच असतात. मग कधीतरी आपला समोर भांडण झालं की मग सगळीच अडवणूक होते. ही अडवणूक होऊ नये या भूमिकेतून हे रस्ते आपल्याला सगळ्यांना मिळत राहावे यासाठी त्याची नोंद सातबाऱ्यावरती झाली पाहिजे, यासाठी सरकारच्या माध्यमातून हे पाऊल उचलण्यात येते. मी अभियानाचं तर अभिनंदन करतो आणि जे चांडक साहेब आपण सांगितलं, तहसीलदार साहेब आपण सांगितलं, हे स्वागत करतो की संपूर्ण आता पनवेल तालुका पण महाराष्ट्रामध्ये हे अभियान राबवलं जाणार आहे. आणि आज ती सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित नसतील, पण आपला कॅमेरा, चॅनेल याच्या माध्यमातून आणि आपल्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ठिकठिकाणी ग्रामपंचायतीचे तिथले सरपंच, सदस्य, ग्रामस्थ यांच्यापर्यंत ही माहिती नक्की गेलेली असेल. आणि त्या पुढचं पाऊल की हे अभियान या कालावधीमध्ये सुरू होणार आहे. ही कालावधी संपला की हे अभियान संपणार नाही, तर इथून पुढे आपण आपले नातेवाईक, आपले या ठिकाणी मित्र परिवार हे दुसऱ्या गावात राहतात, त्यांना सुद्धा या योजनेची माहिती ही आपल्याला करून द्यायची आहे की या पद्धतीनं आपापल्या शेतावर जाण्याचे आपले वहिवाटीचे रस्ते हे आता कुणीही अडवू शकणार नाही, याची व्यवस्था ही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आपले सरकारच्या माध्यमातून केली जाते. त्यांचं टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी अभिनंदन करूया आणि त्यांना या ठिकाणी धन्यवाद देऊया.
आपल्याकडं काही परिस्थिती शहरी भाग असल्यामुळं, वेगवेगळ्या नियोजन प्राधिकरण असल्यामुळं त्या ठिकाणी 2011ची जी घरं आपल्याला नियमानुकूल करायची आहे, त्या नियमानुकूल करण्यामध्ये थोडी अडचण आहे. आमदार महोदय, माझी आपल्याला विनंती आहे की आपल्याकडे बहुतांश घरं जी आहेत ही गुरुचरण जागेत आहेत किंवा फॉरेस्टच्या जागेमध्ये आहे, तर हे आपल्याला जर नियमानुकूल करायचं असेल तर शासनाकडनं आपल्याला त्याच्यामध्ये बदल, त्या GR मध्ये बदल घडवून आणणं आवश्यक आहे. त्या आपल्या पुरता तरी, कारण आपण शहरी भागात आहे, आपल्याकडे वेगवेगळ्या प्लॅनिंग ऑथॉरिटी आहे. ज्यावेळेस या गुरुचरणाच्या वर असलेली घरं नियमानुकूल करायचा प्रश्न ज्यावेळेस येतो त्यावेळेस आपल्याला एक सुप्रीम कोर्टाचा निर्णय दाखवला जातो की त्याच्यामुळे आपल्याला करता येणार नाही. परंतु त्याच्या अगोदरचं शासनाचं जे धोरण होतं 98 पर्यंत, ते धोरण असं होतं की ज्या ठिकाणी प्लॅनिंग ऑथॉरिटी आहे त्या ठिकाणी गुरुचरण जागा असेल तर तुम्ही ती महाराष्ट्र शासन म्हणून कन्वर्ट करायची आहे. आणि त्या पद्धतीने जर शासन स्तरावर जर निर्णय झाला तर जवळपास 1200 ते 1500 घरांना आपल्याकरता या योजनेचा लाभ मिळू शकतो. 2011च्या त्या GRच्या आधारे सर्व घरं ही नियमानुकूल होऊ शकतात. त्यामुळे तालुक्यासाठी खूप चांगला विषय त्याच्यामध्ये होणार आहे. आमदार महोदयांना या ठिकाणी बोलवण्याचा उद्देश हा होता की या योजनेची सुरुवात करावी आणि कागदोपत्री जे विषय आहे, ज्या धोरणात्मक बाबी आहेत त्या शासन स्तरावर जर गेल्या तर निश्चितपणे त्याच्यातून मार्ग निघू शकतो, मार्ग निघणार आहे.